परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात माहे जून महिन्यात दहा गुन्हेगारांविरुद्ध पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केली हद्दपारीची कारवाई. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आगामी सण उत्सव तसेच आगामी विधानसभा महानगरपालिका निवडणूक निर्विघ्न पार पाडण्यासाठी व सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेस बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारीची कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार परिमंडळ दोन कार्यक्षेत्रातील सातपूर, अंबड व M I D C Chunchale police चौकीच्या हद्दीतील खालील इसमांनी शरीराविरुद्धचे व मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे करून सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेत बाधा निर्माण करून नागरिकांच्या मनात भीती आणि दहशतीचे वातावरण निर्माण केले होते. हद्दपार इसमाचे नाव व पत्ता पुढीलप्रमाणे: गोटीराम श्रावण कोरडे, वय चाळीस, राहणार महालक्ष्मी चौक, प्रबुद्ध नगर, सातपूर, नाशिक. संजय सुकट चव्हाण, वय चौतीस, राहणार प्लॉट नंबर दहा, महादेव मंदिराजवळ, विश्वासनगर, सातपूर, नाशिक. संदीप सुकट चव्हाण, वय चौतीस, राहणार प्लॉट नंबर दहा, महादेव मंदिराजवळ, विश्वासनगर, सातपूर, नाशिक. समीर संतोष जोशी, वय अठ्ठावीस, रा ए विंग प्लॉट नंबर सोळा, निर्वती प्रभा सोसायटी, साळुंखे नगर, सातपूर, नाशिक. प्रवीण उर्फ पप्पू बुधा सूर्यवंशी, वय सत्तावीस, राहणार श्रमिकनगर, सातपूर, नाशिक. विजय प्रल्हाद आव्हाड, वय वीस, राहणार मयुरी गार्डन, गणेश चौक, सिडको, नाशिक. अमोल सुधाकर नाईक, वय बेचाळीस, राहणार नाईक फार्म, पाटीलनगर, सिडको, नाशिक. अभिषेक उर्फ सनी हिरामन बच्चाव, वय बावीस, राहणार रूम नंबर चारशे दोन, D V wing, Shri empire building, Phadodmada, Ambad, Nashik. Deepak Ajay Dhotre, वय बावीस, राहणार रूम नंबर दोनशे सोळा, बिल्डिंग नंबर सी एच पाच, घरकुल योजना, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक. कुणाल रवींद्र पगार, वय चोवीस, राहणार फ्लॅट नंबर तेरा, शांतिनिकेतन अपार्टमेंट, दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक. वरील नमूद सर्व दहा गुन्हेगारांना श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन नाशिक शहर तसेच श्री शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन्न व सत्तावन्न अन्वये हद्दपारीची कारवाई करून नाशिक शहर व नाशिक जिल्ह्याबाहेर घालविले आहे. परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात सन दोन हजार चोवीसमध्ये आज पावेतो महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये सहासष्ट इसमांवर त्याचप्रमाणे तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे एम I D C चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन टू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एम पी डी ए कायद्यान्वये एकूण आठ इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये टा ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण बत्तीस आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.